जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातल्या 4 विधानसभा क्षेत्रासाठी नोव्हेंबर 20 रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या अनुषंगाने आज सर्व मतदारसंघातील मतदान यंत्रणा आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना झाल्या आहेत. जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार या चारही विधानसभा क्षेत्रात मतदान केंद्र अधिकारी कर्मचाऱ्यांना आपापल्या मतदान केंद्रावरील मतदान यंत्रांचे आणि साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रात 1434 मतदान केंद्र असणार असून 69 मतदान केंद्रांना मोबाईल नेटवर्क नाही, तर अक्कलकुवा मधील मनीबेली, चिमलखेडी, बामणी, डनेल, मुखडी या 5 केंद्रांना 2 दिवस अगोदर नर्मदा बार्जद्वारे प्रवास करून यंत्रणा दाखल झाल्या आहेत. या पाचही मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजेपासून 3 वाजेपर्यंतच मतदानाची प्रक्रिया होणार आहे. जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रात जवळपास 6500 अधिकारी कर्मचारी मतदान प्रक्रियेसाठी तैनात करण्यात आले आहे, तर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणेचा वेगळा ताफा देखील यासाठी सज्ज असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर या 4 विधानसभा क्षेत्रासाठी होत असलेल्या मतदान प्रक्रिया सुरळीत होण्याच्या अनुषंगाने प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. जिल्ह्यातील अक्कलकुवा मतदारसंघात 3,19,439 मतदार असणार असून या ठिकाणी 365 मतदान केंद्र असणार आहेत. यातील नर्मदा काठावरच्या 5 अतिदुर्गम मतदान केंद्रात सकाळी 7 वाजेपासून 3 वाजेपर्यंतच मतदानाची प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या आदेशाने सुरू राहणार आहे. तर तालुक्यातील 62 मतदान केंद्रांना मोबाईलचे कव्हरेज नसल्याने ती शॅडो क्षेत्रात असणार आहे. तर शहादा मतदारसंघात 3,52,636 मतदार असणार असून या ठिकाणी 366 मतदान केंद्र असणार आहे. या मतदारसंघातील 07 मतदान केंद्रांना मोबाईलचे कव्हरेज नसणार असून ती शॅडो क्षेत्रात असणार आहे. नंदुरबार विधानसभा क्षेत्रात 3,53,781 मतदार असणार असून या ठिकाणी 367 मतदान केंद्र असणार आहेत. यावेळी नंदुरबार निवडणूक निरीक्षक अजय यादव, निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा, सहा निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद कुलथे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जगदीश भापकर, जयवंत उगले. तर नवापूरमध्ये 2,95,786 मतदार असणार असून 336 मतदान केंद्र संख्या असणार आहे. जिल्ह्यात 13 तृतीयपंथी मतदार असणार आहेत, तर चारही मतदारसंघ मिळून जवळपास 723 मतदान केंद्राचे वेबकास्टिंग केल्या जाणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी 6600 मतदान अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले आहे.
तर पोलीस यंत्रणा देखील असणार आहे. गुजरातमधून होमगार्ड आणि अन्य तुकड्या देखील मदतीसाठी आल्या आहेत. मतदान यंत्रणेसाठी 126 बस, 319 जीप, 02 बार्ज, बोटी, 166 क्रुझर, 08 टँक, 24 स्कूल बस असा 645 वाहनांची तताफा देखील वापरल्या जात आहे. राज्यातील पहिल्या क्रमांकाची मतदार ही अक्कलकुवा मतदारसंघातील मणिबेली या मतदान केंद्रात मतदान करणार असल्याने प्रशासनाने या ठिकाणी मॉडेल मतदान केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा आहे, रिटर्निंग ऑफिसर, निर्णय निवडणूक अधिकारी 3 नंदुरबार विधानसभासाठी. आता 19/11ला इथे वखार महामंडळला आपण डिस्पॅचच्या नियोजन केलेलं आहे. माझं डिस्पॅच आता चालू आहे. डिस्पॅचमध्ये आपण हे व्यवस्था केलेली आहे की आपण 25 टेबल लावलेले आहे आणि प्रत्येक टेबलला 15 बूथच्या डिस्पॅचसाठी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे. माझी जे गाडीचे नियोजन आहे, आपण एकूण 92 गाडी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 10 गाडी माझी रिझर्व आहे. गाडीमध्ये आपण स्कूल बस घेतलेली आहे, ST buses घेतलेली आहे आणि क्रुझर पण ठेवलेली आहे. तर हे गाडी माझे पोलिंग पार्टी ला घेऊन जाणार. त्याच्या व्यतिरिक्त हे वेळी ECIचे इन्स्ट्रक्शन असा आलेला आहे की गाडीवर आपल्याला GPS लावायची गरज नाही, पण आपली पोलिंग पार्टीची ट्रॅकिंग आपण चक्रिका ॲप म्हणून एक नवीन ॲप आलेला आहे अँड्रॉइडवर, उसके अकॉर्डिंग हम उनकी ट्रॅकिंग करेंगे. आता माझे जे काही लोक आहे पोलिंग पार्टीमध्ये, माझे PRO, FPO, OPO, त्यांनी सर्वांना हे चक्रिका ॲप डाउनलोड केलेली आहे. माझे एकूण 367 बूथ आहे, ज्याच्यामध्ये 345 बूथच्या वाटप झालेला आहे आणि राखीव स्टाफ पण मी इथे ठेवलेले आहे. जरी कोणी माणूस पोलिंग पार्टीचा नाही आला तर राखीव देऊन देते त्यांना. आपलं नियोजन इथे माझी पोलिंग पार्टीसाठी आणि बाकी माझे पोलीस स्टाफसाठी भोजनचं नियोजन पण केलेलं आहे. आणि हे वेळी आपण एक लेआउट, पूर्ण वखार महामंडळचं लेआउट त्यांना पूर्वी पाठवला की कशा कशा कुठे कुठे आपण नियोजन करणार. नंतर आपली पोलिंग पार्टी सोबत ह्यावेळी एक पोलीसचा माणूस आणि एक होमगार्ड जाणार आहे आणि माझी काय पार्टी आता रवाना पण झाली. मतदारांना मी हे आवाहन करते की तुम्ही तुमचं जे मतदार करणार ते एकदा शक्यत करा आणि लवकर करा. म्हणजे आपली सिटी, स्पेसिफिकली आपली जी नंदुरबार सिटी आहे त्याच्यामध्ये अशी अडचण आपल्याला लोकसभाला आली होती की लोक उशीर आले, 4-5 वाजा आले, ते त्यांना पण अडचण होईल, माझी पोलिंग पार्टीला पण अडचण होईल. तर तुम्ही लवकर या, तुमचं मतदान करा आणि जरी काही अडचण आली तर आपला कंट्रोल रूमचा नंबर मी दिलेला आहे पूर्वी आणि बातमीमध्ये पण दिलेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. न मतदारसाठी माझं आवाहन हे आहे की आम्ही 6 बूथ जे आहे ते मॉडेल बूथ करून ठेवलेले आहे. तरी तुमचं मतदान तिथे आला तर तिथे जाऊन आपण तुमच्यासाठी एक सेल्फी पॉइंट ठेवलेला आहे. तुम्ही हे तुमच्यासाठी एक सेलिब्रेशन सारखं आहे, तुमची सुट्टी पण आहे, तुमचं फर्स्ट वोटिंग आहे, तर तुम्ही तुमची पूर्ण फॅमिलीला घेऊन जा आणि हे तुमची जे वोटिंग आहे, फर्स्ट वोटिंग, त्याच्यासाठी वोट करा आणि हे पहा की तुम्हाला कॅन्डिडेट कुठला आवडते. आपले 9 कॅन्डिडेट होते नंदुरबारला, तर 9 कॅन्डिडेट मध्ये तुम्हाला काय आवडला, त्यांचे प्रचार जरी झाले होते, ते हे रिस्पॉन्सिबली तुम्ही मतदान करा, हे माझं आव्हान आहे तुमचं.